महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पूर्ववैमनस्यातून तिघांनी पिस्तूल रोखल्यावर मित्र पळून गेला. त्यांनी मित्राला पकडून त्याच्यावर पिस्तुलातून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने पिस्तुलातून गोळी उडालीच नाही, त्याचा जीव वाचला. तेव्हा तिघांनी लोखंडी कोयता, पिस्तुलाच्या दस्त्याने तरुणाला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली. स्वारगेट पोलिसांनी तिघांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. त्यातील एकाला अटक केली असून दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलाय. प्रकाश उर्फ पक्या पवार असे अटक केलेल्याचं नाव आहे. हा प्रकार गुलटेकडी डायस प्लॉट परिसरामध्ये 4 एप्रिल रोजी सायंकाळी घडला आहे. यातील जखमी राहुल ढोले यांच्यावर ससून रुग्णालयातील आपत्कालीन विभागात उपचार करण्यात येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राहुल हा 4 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता गुलटेकडी येथील गनी बाबा मस्जिद समोर थांबला असताना त्याचा मित्र सचिन माने हा दुचाकीवरून आला. कूलर दुरुस्तीला टाकू असे म्हटल्याने राहुल याच्या मागे दुचाकीवर बसला. ते गिरधर भवन चौकातून डायस प्लॉटकडे जात असताना चौकातील पुलाखाली अचानक 3 अल्पवयीन तेथे आले. सचिन माने याला मारण्यासाठी त्याचे दिशेने पिस्तूल रोखून आज ह्याला जिवंत सोडायचं नाही असे बोलले. त्यांना पाहून गाडी सोडून सचिन माने हा पळून गेला. राहुलही पळून जाऊ लागला. तेव्हा त्यांनी राहुल याचा पाठलाग करून आगाशे कॉलेज समोर त्याला पकडले. हातातील कोयता आणि पिस्तुलाने मारहाण करायला सुरुवात केली. हा सच्चा मानेचा मित्र आहे, ह्याचा आज कार्यक्रम करून टाकू असे म्हणून प्रकाश पवार याने त्याच्या हातातील पिस्तूल राहुलच्या दिशेने रोखून फायर करण्याचा प्रयत्न केला, परंतु गोळी उडालीच नाही. तेव्हा त्यांनी हातातील कोयत्याने राहुल याच्यावर वार केले. त्यांच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. लोकांनी गर्दी होऊ लागली. तेव्हा त्यांनी आमच्या भांडणामध्ये कोणी यायचं नाही, नाहीतर त्याचं देखील याच्यासारखं हाल करीन असे बोलले. त्यामुळे लोक घाबरून गेले. तिघांच्या मारहाणीमध्ये राहुल हा बेशुद्ध पडला. त्यानंतर ते तिघे पळून गेले. त्यानंतर लोकांनी जवळच्या महर्षीनगरमधील ॲडव्हान्टेज हॉस्पिटलमध्ये नेले. त्यानंतर त्यांच्या आईने पुढील उपचारासाठी ससून रुग्णालयात पाठवलं. अप्पर इंदिरानगर परिसरामध्ये पवार येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार विक्रम सावंत यांना मिळाली. सापळा लावून त्याला पकडले. पवार यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल, काडतुसे, दुचाकी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर असलेल्या 2 अल्पवयीनांना ताब्यात घेण्यात आले. आरोपीने पिस्तूल कोठून आणले या दृष्टीने तपास करण्यात येत आहे. न्यायालयाने त्याला 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.